जय शिवराय, जय भीम मित्रांनो. तर पुन्हा एकदा तुमचं Mumbaikar Nitin ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, ही मांडवी एक्सप्रेस आली, खूप लेट आली, उशिरा आली, साधारण 1.5 तासानंतर आली. आणि मी चाललो आहे बुद्ध पौर्णिमेला आमच्या गावी. बघू शकता, रिझर्वेशन केलं आहे आणि ही ट्रेन 1.5 तासानंतर लेट आली. तर बघू शकता, मी दादरहून ही ट्रेन पकडतो आहे. प्रवाशांना जाम हाल. आणि मी आता आतमध्ये घुसतोय. बघू शकता, इकडे अजून पण पब्लिक चढते आणि ही फायनली ट्रेन स्टार्ट झालेली आहे आणि मी निघालो आहे आमच्या गावाकडे, म्हणजे माणगाव साईडला. बघू शकता तुम्ही. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा नक्की. तर हाय मित्रांनो, कसे आहेत बघा. ह्या मी लुक, ही माझी सीट नंबर पाठी इथं बसलेलो होतो मी. केसावर जरा हात फिरवताना मस्त बाहेरचा नजर. आणि फायनली मी साधारण 11:30 वाजता पोचलो, कारण की ट्रेन लेट होती. माणगावला पोचलो आणि नंतर विचार केला काय करू, इकडून कसा जाऊ, ऑटोने जाऊ कसं जाऊ, कारण की ST depot फारच जवळच आहे. पण बाहेर बघितलं तर खूप ट्रॅफिक होता. मग त्या मी विचार केला की काय करूया आता आपण, ऑटोने जायापेक्षा आपण पायी पायी जाऊया. त्याप्रमाणे मी पायी पायी जायला निघालो. पाहू शकता, तिकडून एक मेल येते माणगावला, बघूया. तर निघालो मी पायी पायी ह्या रोडवरून. इथून पुढे साधारण मला 10 मिनटं लागली माझ्या रिक्षा स्टँडवर जायला. लेकिन पाहू शकता, हे बघा किती ट्रॅफिक आहे. मी जरी ऑटो पकडले असती तरी मला खूप साधारण अर्धा तास गेला असता. तर मी माझ्या स्वतःचे 20 मिनटं वाचवले. बघू शकता. आणि जाम गरमी आहे. यो हनी हनी यो यो हनी सिंगचा लुक लावून, चष्मा लावून मी चाललो आहे, बघू शकता. आणि ही आपली लाल परी आणि मी आता ही विक्रम खाली बघू शकता, इथं बॅग ठेवली मी माझी ब्लॅकवाली. ही विक्रम आहे. आता ह्या विक्रममध्ये बसून मी जाणार पुढे निंजापूरला आणि पुढे मला घ्यायला
जा.
बापू आणि सुशांत मला घ्यायला आलेत. हे निंजापूरचं फेमस आहे बाजारपेठामध्ये. इथं चणे, शेंगदाणे, फुटाणे भेटतात. पाहू शकता माझ्या पाठीमागे. आणि आम्ही आता पोचलो हुंबडी मामाच्या गावात गरम गरम खिचडी भात खायला. इथं आमच्या मामाची पूर्ण फॅमिली पाहू शकता पूर्ण. आणि हे ढगाळ वातावरण, पाऊस पडण्याची दाट शक्यता होती आणि आम्हाला वाटलं पाऊस पडेल, पण पावसाने आमचा पोपट नाही केला.
बरं, तू कशी आहे?
पाऊस पडलाच आणि आम्ही पावसाचा खूप सारा आनंद लुटला. सुशांतवरती बघतोय त्यांच्या धम्मदीप बुद्धविहाराचं बॅनर लावताना त्यांच्या गावच्या मंडळी, गावचे सर्व सभासद पाहू शकता. हुंबडीकर भावकी सर्वे. हे गौतम तात्या आहेत, बघतायत कसं बॅनर लावतात काय, सर्व लक्ष त्यांचं आहे बॅनर लावताना वगैरे. ज्येष्ठ सभासद आहेत त्यातले आणि हुंबडी गावचे अध्यक्ष पण आहेत तिकडचे.
हां हां, तशीच वाटते. बघा, ढगाळ वातावरण आणि पाऊस पडण्याची जाम शक्यता. आम्हाला वाटलं पाऊस नाही पडणार, पण पावसाने आम्हाला पाडून दाखवलं. पाऊस रिमझिम रिमझिम आणि गार पाऊस पडला. पाहू शकता, जाम पाऊस पडला. आम्ही त्या पावसाचा आनंद लुटताना पण आणि पावसात आम्ही जाम भिजलो सर्वजण. हे बघा, पाऊस स्टार्ट झालेला आहे आणि पाऊस मस्त गार पडला. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती पाऊस जोरात आणि एवढा गार पाऊस होता. जाम पाऊस पडला, गार पाऊस. आणि फुल आम्ही उंबर्डी गावचे मित्रमंडळी एन्जॉय करताना, सुशांत, बापू तर व्हिडिओ शूटिंग काढत होता. जाम पाऊस पडला, पावसासकट गार वातावरण, एकदम एकदम गार वाटत होतं. आणि मग पुढे गेलो, पुढे गेलो, बास्केटबॉल होता. बास्केटबॉलला आम्ही लोकांनी फुटबॉल बनवलं. तिकडून मी किक मारताना पाहू शकता. बास्केटबॉलला आम्ही फुटबॉल बनवलं आणि थोडा आनंद लुटला. थोडी बॉडीला गरम केलं, कारण की खूप गार पडलं होतं आणि बॉडीला हीट निर्माण केलं. पाहू शकता तुम्ही. आणि नंतर पाऊस थांबला. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. पुन्हा भेटूया.